अरोली ग्रामपंचायत सरपंच व सदस्य यांचा आरोप प्रत्यारोप थांबता थांबेना, भ्रष्टाचार कधी थांबणार? आता गल्लीची चर्चा दिल्लीपर्यंत जाईल काय? अरोली ग्रामपंचायत सदस्य अमोल कुबडे व त्यांचे सहकारी सदस्य यांनी केले आरोपात कितपत सत्य? अरोलीने अरोली येथील मजूर बोगस तर नाही ना? जनता निर्णय घेण्याच्या स्तरावर, चाय पानटपरीवर सुद्धा चर्चेला उधाण. अरोली ग्रामपंचायत ठरेल काय भ्रष्टाचाराचा अड्डा? दिनांक तीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी झालेल्या ग्रामसभेत सरपंच रोशनी प्रशांत भुरे यांनी विकास कामाची पावती दिली, परंतु या सभेत सदस्यांनी सरपंच यांनी भ्रष्टाचाराचा केल्याचा आरोप संपता संपेना. मजूर म्हणून ग्रामपंचायत कामावर दिनेश गुरनुले, गणेश बावनकुळे, पिंकू बावनकुळे, सचिन चुन्ने, महेश किटे, संदीप सोनटक्के, कमलेश ढोबळे, बेबी पिंकू बावनकुळे यांच्या नावावर उचललेले रुपये चुकीच्या मार्गांनी काढण्यात आले असे आरोप सदस्यांनी लावण्यात आले. खरंच हे मजूर कामावर जातात का यावर जनतेशी संवाद साधला असता जनतेने स्पष्ट सांगितले की हे घरचे सदन आहे. दिनेश गुरनुलेकडे भरपूर शेती आहे, ट्रॅक्टर फोर व्हीलर आहे, त्यांचा शेतीतच मजूर कामाला जातात, ते ग्रामपंचायत कामाला जातील हे शक्य नाही. संदीप सोनटक्के यांचे इलेक्ट्रॉनिक दुकान आहे. सचिन चुन्ने यांची कपड्याची शोरूम आहे, त्यांच्या दुकानातच लेबर काम करतात. पिंकू बावनकुळे यांच्याकडे गुरे शेती आहे. अरोली ग्रामपंचायत येथे आधीपासूनच योगेश रावणकर हे प्लंबर म्हणून काम करतात, पण बेबी पिंकू बावनकुळे यांच्या नावे नळ दुरुस्ती केल्याबाबत रुपये उचलण्यात आले आहे. गणेश बावनकुळे हे राजकीय कार्यक्रमात सक्रिय असतात. राज्यमंत्री आशिष जयस्वाल यांच्यासोबत नेहमी त्यांचा फोटो असतो. त्यांच्याकडे ट्रॅक्टर फोर व्हीलर आहे, त्यामुळे ते ग्रामपंचायत मजूर म्हणून ते कामाला जाणे शक्य नाही. महेश किटे हे पेंटर आहेत, ते कधीच ग्रामपंचायतमध्ये लेबर म्हणून काम करू शकत नाही. महेश किटे यांनी सांगितले की मी फक्त ग्रामपंचायतच्या रंगरंगोटीचे काम केले, परंतु मी मजूर म्हणून कामावर गेलो नाही, त्यामुळे त्यांच्या खात्यावर आलेली ही रक्कम सर्रास भ्रष्टाचाराची झालेली आहे अशी दर्शवते. त्यामुळे सदर दोषींवर कार्यवाही करावी. भ्रष्टाचार सरळ झालेला आहे, हा एकच भ्रष्टाचार नाही, असे खूप भ्रष्टाचार अलोरी ग्रामपंचायतच्या सरपंचा रोशनी प्रशांत भुरे यांनी केलेला आहे, असे यावेळी ग्रामपंचायत सदस्य अमोल कुबडे यांनी सांगितलं. जर दोषींवर कार्यवाही होणार नाही तर न्यायासाठी उपोषणावर बसू असं त्यांनी यावेळी सांगितलेलं आहे. सिटी इंडिया न्यूजकरिता विजय चिलकुरी, नागपूर.
म्हणतील ना मोबाईल. हे जे अ, सदस्य आहेत ग्रामपंचायतचे अमोलजी कुबडे यांनी जे अ, बोगस मजूर म्हटलं गेलं आहे, याच्याबद्दल आपण काय सांगाल?
हं. त्यांचा आरोप क खरं खरा आहे, कारण की त्या त्यांनी जो आरोप केला त्या ज्या लोकांवर केला आहे ते लोक अजिबात कामाला जात नाही. अमोल कुबडे यांचं आरोप हंड्रेड पर्सेंट बरोबर आहे.
हे आपण कशावरून म्हणू शकता?
कारण की आम्ही कधी पा पाहिलंच नाही त्यांना कामाला जाते वगैरे जाताना वगैरे. त्यांचे शॉप आहेत,
कशाची शॉप?
ते एक चुन्यांची कपड्यांची शॉप आहे, आपले ते हार्डवेअरची शॉप आहे. का काही लोक शेतकरी आहेत, ते दुसऱ्याच्या कामाला जातच नाही.
ते अ, सरपंचांवर आरोप केलेले आहेत, त्याच्याबद्दल आपण काय सांगाल?
अमोल कोंबळीने जे आरोप केले ते खरं आहे, काहून का त्यांनी जे लोक कामाला न जाता त्यांच्या नावावर पैसे काढले आहे, जे बांधकाम केले काही जे लोक जात होते कामावर त्यांच्या ल नावावर तर पैसे काढले नाही, जे घरचे लखपती आहेत त्यांच्या घरी फो फोर व्हीलर गाड्या आहेत, त्यांच्याकडे शेती आहे, ते स्वतः मजूर ला
नो नेमकं कोणाच्या इथं फोर व्हीलर गाडी आहे आणि नेमकं काय आहे हे आपण कशावरून म्हणू शकता?
जसं तो दिनेश गुनुरे आहे, त्यांच्याकडे बी फोर व्हीलर गाडी आहे. सचिन चुन्ने आहे, त्यांच्याकडे कपड्याची शॉप आहे. बावनकुळे जो आहे, बावनकुळे का त्यांच्याकडे बी फोरचू फोर व्हीलर गाडी आहे, ट्रॅक्टर वगैरे सगळं आहे. ते स्वतः लेबर नेतात ना, ते कशाला दुसऱ्याचे काम करणार आहेत?
यापूर्वी तुम्ही त्यांच्याकडे काम केले आहेत का?
हो, आम्ही स्वतः कामाला गेलो, आम्ही आम्हीसुद्धा कामाला गेलो, कारण का आमच्या वावराच्या काठाने त्यांची बी शेती.
अमोल कुबडे यांनी जे ग्रामपंचायत सदस्य आहे त्यांनी जे आरोप जे लावले ते पूर्ण अत्यंत व्यवस्थित आणि चांगल्या प्रकारे लावले. ग्रामपंचायतमध्ये मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झालेला आहे आणि जे ज्यांनी ते नावं दिले आहे, जसं उदाहरणार्थ त्यांचे जे चार चार पाच लोकं आहे ते चार पाचही लोकं सधन शेतकरी आहे, कोणाचे दुकान आहे, कोणाचं कपड्याचं दुकान आहे. तर तो एक ज्यांचे ते दिनेश गुरनुलेसारखा जो व्यक्ती आहे त्याच्याकडे तर फोर व्हीलर गाडी आहे हो. कोण म्हणते की तो मजूर आहे म्हणून? गा आमच्या गावातल्या सर्व लोकांना माहीत आहे कोण साधन आहे.
बरं आणखी बरं आणखी जे यांचे साथी आहेत, जे मजूर वर्ग दाखवले गेले आहेत, यांच्याबद्दल काय सांगाल?
ते त्यांचे ज्या साथी आहे सगळं बोगस आहे. हा बोगस भ्रष्टाचार लपवण्याकरता बोगस मजुराची त्यांनी निव निवड केलेली आहे. त्यामुळे गावातल्या ग्रामपंचायतमध्ये खूप मोठा भ्रष्टाचार झाला आहे.
बरं, आपण हा भ्रष्टाचार कशावरून म्हणतो?
हा भ्रष्टाचार झालाच आहे ना, करोडो रुपये छापले गेले आहे इथं. करोडो रुपयाचे काम आमच्या गावात आले. चांगलं काम व्हायला पाहिजे, परंतु यांनी विरोधकाचे कामं केलेच नाही आणि जे कामं विरोधकांनी सांगितले ते कधी केले नाही आणि दुसरेच कामं यांनी केले. त्याच्या कामं झाले कामं झाले पण जे विरोधकांनी सुचवलेले कामं ते नाही करायचे, दुसऱ्याच ठिकाणची जाऊन करायचे.
म्हणजे काय कामं झाले नाही का?
गणेश बावनकुळे हे आपल्या घरचे सदन आहेत. यांच्या घरी भरपूर शेती, ट्रॅक्टर, फोर व्हीलर आणि हे राजकीय सुद्धा आहेत. त्यांच्या राजकारणामध्ये आमदार साहेबांच्या यांना तसेच त्यांच्या मित्राच्या पेजला, प्रशांत भुरे यांच्या पेजला ते कित्येक फोटोमध्ये ते आहेत आणि हे राजकारणी असूनसुद्धा आपल्या घरचे सदन आहेत, सुदृढ आहेत. हे कुठल्याही प्रकारचे कामावर जात नाही, तरी त्यांनी सोशल मीडियावर सांगितले की मी कामाला जातो. ते कुठल्याही प्रकारे कामाला गेले नसून त्यांना ग्रामपंचायतच्या देयक निधीतून त्यांच्या नावावर सरपंच यांनी पैशाची उचल केलेली आहे.
तुम्ही जे इतके आरोप लावून आले आहेत, तुम्हाला वाटते का हे कारवाई आणि चौकशी उचित मार्गाने झालीच पाहिजे?
हो, मला श शंभर टक्के असं वाटते की ही योग्य प्रकारे चौकशी आणि कारवाई व्हायला पाहिजे आणि अधिकाऱ्यांनी एवढेच नव्हे तर स्पॉट चौकशीसुद्धा करावी.
जर असं घडलं नाही तर आपलं पुढील वाटचाल काय आहे?
यानंतर असं घडलं नाही तर माझ्या पुढील वाटचाल म्हणजे तेच राहील की मी उपोषण करणार. मी अमोल सदानंदजी कुबडे, वार्ड क्रमांक पाचचे सदस्य. मी आज पत्रकारांना बोलवलं आहे माझे मत मांडण्यासाठी. सोशल मीडियावर जे अरोली ग्रामपंचायतचे प्रकरण सुरू असलेली वार्ता, मित्रमंडळीच्या नावावर जे बिल उचल करण्यात आले याबद्दल मी सांगणार आहे तुम्हाला. दिनेश डोमाजी गुरनुले हे कुठल्याही प्रकारचे कामाला जात नाही. हे आपल्या घरचे खूप असे सदन आहेत. त्यांच्याकडे दहा बारा एकर शेती, tractor, four wheeler, two wheeler आणि त्यांच्या घरी बाराही महिने लेबर असतात, मजूर असतात. हे कुठल्याही प्रकारच्या कामावर जात नाही. त्यांनी जी दिलेली माहिती आहे या माहितीबद्दल गावातल्या लोकांना कळून आले की ते कुठल्याही प्रकारे कामाला जात नाही. त्यानंतर तसेच संदीप सोनटक्के, संदीप सोनटक्के यांची एक इलेक्ट्रॉनिक शोरूम आहे, त्यांचे रिपेरिंगचे काम आहे. ते सुद्धा कोणत्याही कामाला जात नाही आणि त्यांचे ते शोरूम आहे, त्यांच्या शोरूममध्ये सुद्धा एक दोन वर्कर त्यांनी मजुराने ठेवलेले आहे. पण त्यांच्या दुकानात वर्कर असताना ते कामाला जातील हे कशावरून? आणि सर्व जनतेलासुद्धा माहीत आहे की ते ग्रामपंचायतच्या कुठल्याही रोडाच्या, नालीच्या, पाईपलाईनच्या कामाला गेले नाही, तरी त्यांच्या नावावर पैशाची उचल केलेली आहे. असे भरपूरसे त्यांचे मित्र आहे. त्यानंतर पिंकू बबन बावनकुळे हे सुद्धा एक शेतकरी आहे. त्यांच्या घरी ट्रॅक्टर, फोर व्हीलर, मोठा घर आहे त्यांच्या, त्यांच्याकडे गाई ढोरे आणि शेती पण भरपूर आहे. हे कामाला गेले नसूनसुद्धा यांच्या खात्यामध्ये ग्रामपंचायतच्या देयक निधीतून देयक दिले गेले आहे. त्यांची पोचपावती, वाउचर सर्वच पुरावे माझ्याकडे उपलब्ध आहेत आणि तरीसुद्धा ते सांगतात की मी कामाला गेलो बा म्हणून. ही गोष्ट खोटी आहे, ते कामाला गेलेच नाही. तसेच सचिन चुन्ने, सचिन चुन्ने यांनीसुद्धा सांगितले सोशल मीडियावर का मी ग्रामपंचायतच्या कामाला गेलो, मला पैसे मिळाले, ते मी स्वतः खर्च केले, कुणालाही काढून नाही दिले. पण हे गोष्ट शंभर टक्के खोटी आहे. हे कुठल्याही प्रकारे ग्रामपंचायतच्या कामाला गेले नाही, कारण त्यांचे स्वतःचे कपड्याचे शोरूम आहे. त्या कपड्याच्या शोरूममध्ये दोन दोन तीन तीन लेबर त्यांनी कामासाठी ठेवले आहे आणि ते कामाला गेले असतील हे कशावरून? पाईपलाईनच्या कामाला, नालीच्या कामाला, रोडाच्या कामावर, असे भरपूरशा कामावर त्यांच्या नावावर पेमेंट उचल करण्यात आलेली आहे. ही बाब खोटी असून मला योग्य तो न्याय द्यावा.
एवढेच नव्हे तर पिंकू बावनकुळे यांनी गावात कुठल्याही प्रकारचे फॉगिंग केले नाही. ग्रामपंचायतला हे फॉगिंग हे ग्रामपंचायत कर्मचारी करत असतो, तरी त्यांच्या नावावर ग्रामपंचायतच्या देयक निधीतून चाळीस हजार रुपयाची रक्कम उचल केली आहे. हा एक भ्रष्टाचारच आणि हा ग्र- अरोली ग्रामपंचायतला खूप मोठा भ्रष्टाचार आहे. एवढेच नव्हे तर आमच्या अरोली ग्रामपंचायतीला नळ योजनेचे काम हे श्रावणकर काकाजी म्हणून आहे. हे आम्ही लहानपणापासून पाहत येत आहोत की ते प्रत्येक नळाचे कामं, पाईपलाईन लिखित दुरुस्ती असो किंवा नवीन कनेक्शन असो, कोणत्याही प्रकारचे काम असो, हे श्रावणकर काकाजी करत असतात. पण आज आमच्या अशा निदर्शनात आले की अरोली ग्रामपंचायतीला एक महिला काम करते व तिच्या नावावर दहा हजार रुपये देयक देण्यात आले. हे बाब खोटी आहे. ती महिला आपल्या घरची सदन आहे, ती कुठल्याही प्रकारे कामाला जात नाही, पण ते तिने सांगितले की मी कामाला जातो. ही बाब शंभर टक्के खोटी आहे आणि हे गावकरी न्याय करतील. गावात सर्वांना माहीत आहे की कोण कामाला जातो, कोण सदन आहे, कोण नाही आहे. हे सर्व प्रकारचे न्याय हे गावकरी देतील.